आमच्या देशात संख्येनं कमी होत जाणाऱ्या माझ्या हिंदू बांधवांनो, भगिनीनो आणि मातांनो, वाक्य नीट ऐकलं ना? आमच्या देशात संख्येनं कमी होत जाणाऱ्या हिंदू बांधवांनो, भगिनीनो आणि मातांनो, आताचा रिपोर्ट तरी तोच सांगतो आहे. आणि म्हणून आज धर्म, अधर्म आणि निधर्म असे तीन शब्द घेऊन मी तुमच्याशी संवाद साधणार आहे. आपण सुरुवात केली 5:45 नंतर, आज उशीर झाला पावसामुळे, पण अजूनही लोक आता येत राहतील हळूहळू. हा तो मुद्दा आहे की प्रवचनाला मॅन्डेटरी आलंच पाहिजे, 5 वाजता पोचलंच पाहिजे, पाऊस पडो न पडो, भिजत जाईन कसा पण जाईन. इतकी कट्टर भूमिका आमच्या मूळ धर्मामध्येच उपलब्ध नाही. आणि याचं कारण असं, सगळ्यात जुनी संस्कृती आहे, त्यामुळे आत्ता ख्रिश्चन संस्कृती आणि इस्लामची संस्कृती ज्या चुका करतायत त्या चुका ऑलरेडी करून झाल्यात आपल्या 5000 वर्ष जुनं असल्यामुळे. त्यामुळे हळूहळू आपण त्या मुद्द्यावर येऊन थांबलेलो आहोत की आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम सर्वदेव नमस्कार हा केशवम प्रति गच्छति, सगळे एकच आहे. आणि म्हणून मग आम्ही या धर्मशब्दाकडे बघत असताना माझी धारणा काय आहे त्याच्यावरती माझा धर्म अवलंबून आहे अशी भूमिका मूळ सांगितली गेलेली आहे. म्हणजे महाभारतामध्ये सुद्धा ती भूमिका अशा पद्धतीनंच व्यक्त होते. रिलिजन अशा अर्थानं तो येत नाही. हा रिलिजन शब्दाची प्रक्रिया खूप नंतर सुरू झाली. ख्रिस्ताच्या उदयानंतर हा रिलिजन शब्द प्रामुख्यानं आत आला, अन्यथा आपल्या इथे तसा काही मुद्दा अस्तित्वात नव्हता. मंदिर हा शब्दसुद्धा आपल्याकडे असा अस्तित्वात नव्हता. मंदिर म्हणजे शयन मंदिर, म्हणजे जिथे तुम्ही आहात तिथली तुमची भावना पवित्र असली पाहिजे मनामध्ये, म्हणून शयन मंदिर, शस्त्र मंदिर असे शब्द तुम्हाला महाभारतात किंवा जुन्या नाटकांमध्ये आढळतील. त्यामुळे मंदिर ही संकल्पना डिवाइन असण्याची क्रिया आहे. आणि म्हणून अभंग आमच्या इथे जेथे जातो तेथे तू माझा, जिथे जाईन तिथे सांगा, ती जिथे आहेस तिथेच आहे. भक्त प्रल्हादची गोष्ट जिथे आहे तिथेच आहे, प्रत्येक ठिकाणी तो उपलब्ध आहे. ही जी भूमिका आहे ही इतकी मोठ्या हृदयाची भूमिका आता पृथ्वीतलावरती फक्त भारतातच शिल्लक आहे, म्हणजे तुमच्या माझ्यात शिल्लक आहे. आणि त्याच्याकडे दुर्लक्ष होतं आहे. म्हणून मी आजपासून काही पुढचा महिना, त्याचा पुढचा महिना ह्याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे काही गोष्टी की काय घडतंय आज भारतात, काय घडतंय नेमकं. रिच्युअल्सची भांडणं, रिच्युअल बदललं म्हणून भांडणं, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा नेमका अर्थ काय, डेमोक्रेसी इन गव्हर्नन्स, शासकीय लोकशाही, आणि डेमोक्रेसी इन फेथ, भक्तीमधली लोकशाही. पूर्ण पृथ्वीवरती हा एकच देश आहे जिथे डेमोक्रेसी इन फेथ उपलब्ध आहे. लोकशाही आहे कुठे? भक्तीमध्ये लोकशाही उपलब्ध आहे. कोणावरती जबरदस्ती नाही. उपाध्याय गजानन महाराजांच्या पादुका येतात, येत्या का दर्शनाला? तर उपाध्याय मी अक्कलकोट महाराजांच्या वेळेला जातो. This is freedom of expression. हे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं अतिशय उत्तम उदाहरण आहे. त्यामुळे त्या लक्षात घ्या, तुम्हीसुद्धा मोठ्या प्रमाणावरती हिंदुत्वाची रचना अंमलात आणू शकता. आम्हाला आत्ता पृथ्वीतलावरती जर हिंदू सनातन वैदिक धर्म पालन करणाऱ्यांना दुसरा देश उपलब्ध नसेल तर आम्हाला आमच्या देशामध्ये असलेलं बहुसंख्यकत्व शाबूत ठेवावं लागेल. विश्वशांतीच्या दिशेनं जर प्रवास करायचा असेल तर श्रोतेहो लक्षात ठेवा, इस्लाम उपयोगाचा नाही, ख्रिश्चन उपयोगाचा नाही धर्म, एकच धर्म उपयोगाचा आहे आणि तो आहे हिंदू धर्म, दुसरा धर्म नाही. बरं, हिंदू धर्माविषयी ठासून मत मांडलं म्हणजे इतर धर्मांचा द्वेष केला असं आपल्या देशात नाही, आणि खरंच नाही आहे. धर्म शब्दाचा अर्थ मी आईबरोबर बोलतो ती माझी भाषा वेगळी, वडिलांबरोबर बोलतो तिथली भाषा वेगळी. मी माझी जरी हिंमत नव्हती, आईजवळ बोलताना आई काहीतरी बडबड करू नको, उगाच काहीतरी सांगू नकोस असं मी आईला म्हणू शकत होतो. पण हे वाक्य वडिलांसमोर शक्य नव्हतं की उगाच काहीतरी बोलू नका, बडबड करू नका, डायरेक्ट इकडे आवाज. ते आता घडत नाही. ते घडत नाही याचं कारण पुन्हा आम्ही, बरं तोही आमच्याच धर्मात सांगितलेला श्लोक आहे, पण आम्ही मात्र काहीतरी पाश्चिमात्यांकडनं आलो म्हणून आम्ही he is my friend, मुलगा माझा मित्र आहे, कधी वय वर्ष 5 तिथपासूनच. पण भारतीय धर्म काय सांगतो? लालयेत पंचवर्षाणी दशवर्षाणी ताडयेत प्राप्तेषु षोडशे वर्षे पुत्रम मित्रम वदाचरेत. लालयेत पंचवर्षाणी, 5 वर्षापर्यंत लाड करा, मग 10-15 वर्षाचा होईपर्यंत फटके द्या, दशवर्षांनी ताडयेत म्हणजे शिस्त लावा, नियमात पकडा त्याला, आणि प्राप्तेषु षोडशे वर्षे, 16 वर्ष लागलं की पुत्रम मित्रम वदाचरेत, आपल्या पुत्राला मित्रासारखं वागवा. आता ही सांगितलेलं आहे आपल्याकडे, पण ते इंग्लिशमध्ये नाही. म्हणजे ब्रिटिश कसे यशस्वी झाले बघा, भाषा केवळ बदलल्याबरोबर आमचे विश्वासाचे तराजूसुद्धा उलटे सुलटे हालायला लागतात.
शब्दे विण संवादिजे, आहा बोलाची वालीप फेडीजे की शब्दे विण संवादिजे, असं ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. नॉन व्हर्बल कम्युनिकेशन म्हटलं की क्या बात है, पण शब्दे विण संवादिजे म्हटलं की नाही चालत. एक मानसिकता लक्षात घ्या, धर्म शब्दाचं अनुकरण करायचं म्हणजे धर्म अधर्म, धर्म म्हणजे नेमकं काय आहे? आज काय भारताच्या लोकशाहीच्या या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये धर्मावरती चर्चा चालू आहे. सहसा आपल्या इथे काय होतं, सेल्फ आयसोलेशनमध्ये जातो आपण, आपण स्वतः विरक्त होतो, नको ना कशाला, जाऊ दे ना, आपलं बरं चाललंय ना, ही जी भूमिका आहे. आता जो बघा, एवढ्या कालावधीमध्ये अनेक जण वरती गोंदवलेकर महाराजांच्या दर्शनाच्या साठी गेले असते, पण सगळे एक एकटे गेले. कोणी असा दिवस ठरवलेला नाही की ह्या महिन्यामध्ये किंवा ह्या आठवड्यामध्ये, ह्या पंधरवड्यामध्ये आम्ही सगळे एकत्रच येणार दर्शनाला, असं ठरलेलं नाही. ज्या संस्कृतीमध्ये ते ठरलेलं आहे त्या संस्कृती आत्ता जगावरती राज्य करतात. मग त्या लढाया पण त्याच करतात, पण आम्ही तसं करत नाही. धर्म शब्दाचा अर्थ नीट लक्षात घ्या. व्यक्तिगत आयुष्यातला धर्माचा सद्गुण आपण बाजूला ठेवूया. आता व्यक्तिगत पातळीवरती जगण्याच्या प्रक्रियेमध्ये आत्ता लक्षात येणार नाही, कालांतरानं लक्षात येईल, हळूहळू हळूहळू हळूहळू. या रस्त्याला काय म्हणता तुम्ही? गल्ली किंवा बोळ, है ना? आपल्या इथे काय समजा गल्ली किंवा बोळ. हीच जर वस्ती सगळी इस्लामची असते आता, तर ह्या गल्लीला काय म्हटलं असतं? मोहल्ला. तो शब्दसुद्धा आक्रमक आहे. तो त्यांचा धर्म जेव्हा जन्माला आला 1400 वर्षापूर्वी, तेव्हा ज्या प्रक्रियेमध्ये धर्म होता त्यावेळेला अस्तित्व दुसऱ्यावरती सिद्ध करण्यासाठीचा मार्ग समोरच्याला नाहीसं करणं हाच होता. समन्वयाची भूमिका घेऊन सर्वेपि सुखिना भवंतु ही भूमिका नाही. ओम सहना भवतु सहनौ भुनक्तु सहवीर्यं करवावै ही भूमिका नाही. तू नकोस, तू माझा नाहीस तर तू नकोस. त्यामुळे धर्म ही संकल्पना आज अस्तित्वात असताना वैश्विक विचार करा श्रोते हो, वैश्विक विचार केला तर आत्ता जगामध्ये आपल्याला शांती हवी आहे तर शांती हवी आहे. आम्हाला अजिबात युद्ध नको, रशिया आणि युक्रेनमधलं युद्ध नको, पॅलेस्टीन आणि इस्रायलमधलं युद्ध नको, आम्हाला युद्ध नको, ही भूमिका घेऊन आहे. महाभारत सुरू होण्याआधी किती लोकांची शिष्टाई आहे, युद्ध नको म्हणून शिष्टाई आहे. ऐकलं नाही दुर्योधनाने, ऐकलं नाही. ही प्रक्रिया कशी समजावून घेणार तुम्ही?
बौद्धिकदृष्ट्या मिळालेला स्वातंत्र्याचा अतिरेक झाला की मग धर्माचा ऱ्हास सुरू होतो. चार प्रकारची जनता असते, आर्य चाणक्यांनी सांगितलेलं आहे. त्यातला धर्म जी सांभाळते ती चौथ्या नंबरची जी जनता असते ती नेहमी धर्म सांभाळते. पहिला जो जनतेचा प्रकार आहे आर्य चाणक्यांनी कौटिल्य अर्थशास्त्रात सांगितलेला तो आहे ज्ञानी. जो ज्ञानी आहे म्हणून नियम पाळतो की घरासमोर स्कूटर पार्क करायची नाही या गल्लीत शिरल्यानंतर. हे ज्ञानी माणसाला सांगावं नाही लागतं, मग त्याला कळतं की इथे नाही पार्क करायची. तो जो समाजाचा घटक आहे तो ज्ञानी आहे. दुसरा जो आहे घटक तो दंड आहे, 5,000 रुपये दंड. जर पुन्हा गाडी लागलेली दिसली तर 5,000 रुपये दंड आहे. तर आकडा ऐकून तो नियमाने वागतो, अशी दुसरी जनता आहे. तिसरी जनता आहे जी एकदा दंड भरते आणि मग नंतर नियमाने वागते, एकदा 5,000 रुपये देऊन. चौथी जनता चाणक्याने वर्णन केले की ती राजाला दैवी शक्ती प्राप्त झालेली आहे आणि त्याच्यावरती श्रद्धा ठेवून ती ती दैवी शक्ती आहे म्हणून त्याच्या विनंतीनुसार सूचनेनुसार ती वागते. धर्माचा मुद्दा येतो कुठे, आचरणाचा मुद्दा येतो कुठे आमच्या इथे? मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव, सगळीकडे देवाची भूमिका. जे जे भेटे भूत त्यास मानिजे भगवंत. कुठच्या धर्मात सांगितलं आहे की जे जे भेटे भूत त्यास मानिजे भगवंत? कशासाठी वारीमध्ये सगळे वारकरी एकमेकांना नमस्कार करताना माऊली माऊली माऊली, सगळेच माऊली? कोणीतरी एक माऊली असेल ना, ते एक माऊली नाही, अनेक माऊली. पण ती माऊली म्हणजे सुद्धा अशी माऊली की माझ्या वडिलांनीही तिला माऊली म्हटलं म्हणून मी आजी नाही म्हणत. माझ्या आजोबांनी ज्ञानेश्वरांना माऊली म्हटलं म्हणून माझ्या वडिलांनी ज्ञानेश्वर माऊलींना आजी नाही म्हटलं आणि मी पण म्हणत नाही, मी माऊलीच म्हणतो. मानवी बुद्धीचा मनुष्य म्हणून झालेला अत्युच्च आविष्कार म्हणजे तुम्ही आम्ही भारतीय लोक, म्हणून मुभा दुसऱ्याला आहे. भा म्हणजे बुद्धी किंवा तेज, समोरच्या माणसाला तू पाहिजे तसा जग असं म्हणण्याची मुभा. डॉक्टर श्रीराम लागू काफर ठरत नाहीत आमच्या धर्मामध्ये, देवाला रिटायर्ड करा म्हणाले तरी सुद्धा. चार्वाकला ऋषी पदवी दिली का, तर त्यांनी देव नाही हे सांगण्याची त्याची पद्धत ज्ञानी माणसाची होती म्हणून तो आमच्या धर्माविरुद्ध बोलतो अशी भूमिका चार्वाकच्या बाबतीमध्ये न घेता ऋषी चार्वाक असा उल्लेख केला गेला.
आणि हा धर्म सगळ्यात महत्त्वाचा, आत्ता जगाला शांत करण्यासाठी हा धर्म महत्त्वाचा. हा धर्म प्रचार करत नाही, धर्माचा प्रचार करत नाही. कसंही करून आपली हिंदू धर्मीयांची संख्या वाढवा असा अट्टहास आमचा नाही. नेताजी पालकरांनंतर ऐतिहासिक सगळ्या पुस्तकांमध्ये कुठेही पटकन संदर्भ आढळत नाही की धर्मांतरण करून घेतलं म्हणून. बारीक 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 धर्म एक, त्याच्यात भरपूर जाती, त्या जातींमध्ये जाती, जातींमध्ये जाती, जातींमध्ये जाती, असं करत जातो आपण. आणि ती मुभा घेतलेली आहे. व्यवहाराशी निगडीत असलेला धर्म आहे आमचा हिंदू सनातन धर्म. अतिरेकी बौद्धिक विचार मांडून त्या धर्माच्या विरोधामध्ये बोलणाऱ्यांना तिथल्या तिथे नामोहरम करावंच लागेल, दुसरा पर्याय नाही आता आमच्याकडे. ते बुद्धिभेद करतायत. अर्जुन तेच करत होता रणांगणामध्ये. अर्जुन प्रमुख वीर असून करत होता काय, तर त्याच्याच सैन्यातल्या सैनिकांचा बुद्धिभेद करत होता. का माझे नातेवाईक समोर आहेत त्यांना का मारू असा विचार करून. आणि कृष्ण म्हणतो तू मार बिंदास्त, तू कसली चिंता करतो त्यांना मारण्याची, पण तू बुद्धिभेद करू नकोस. कृष्ण म्हणतो, तू म्हणतो नातेवाईक आहेत, त्या सैनिकांना कळत नाही, सैनिकांचे पण नातेवाईक आहेत की, पांडवांतल्या सैनिकांचे नातेवाईक कौरवांच्या सैन्यामध्ये आहेत, पण ते नाही म्हणत आहेत, ते ड्युटी करतायत, कर्तव्य करतायत. धर्म ही कर्तव्याची भूमिका आहे, माझं कर्तव्य काय आहे ते करण्याची भूमिका आहे, त्याच्यासाठी दिलेली मुभा आहे, फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन आहे. आम्हाला ही मुभा आहे, मोठ्या प्रमाणावरती मुभा आहे. आमच्यावरती देव नाही चिडत बाहेरून जाता जाता असं करून गेलो म्हणून, बाहेरच्या बाहेर असे गोलात फिरवले, काय केलं तर प्रदक्षिणा मारल्या, हा आत गेलाच नाही देवळात, पण तरी देव प्रसन्न होतो ह्याला. हे मानवी जीवन जगण्याचा सगळ्यात मोकळा ढाकळा अनिर्बंध असला तरी विवेकी मार्ग आहे, तो आहे हिंदू धर्म. तेव्हा कट्टर व्हा, तुम्ही कट्टर झाल्याशिवाय ते घडणार नाही. मोठे वासे सरळ नसतील तर छोट्या वाशांना धोका असतो, पण छोटे वासे सरळ नसतील तर घरच पडण्याचा धोका असतो. तो वेळ आली म्हणून तुमच्याशी हा संवाद साधतो मी, नाहीतर मी हा विषय होताही तो घेत नव्हतो चर्चेसाठी. पण धर्म अधर्म आणि निधर्म घ्यावाच लागला आता. याचा तर हे शाणे झालेच नाहीत 75 वर्षात. सद्गुणाबरोबर राहून त्यांचा दुर्गुण गेला नाही, ते अजून त्याच बार्बरिक मोडमध्ये आहेत. म्हणून तुम्ही आम्ही काळजी घ्यायची.
मुद्दा काय हा? हा मुद्दा तोच आहे श्रोतेहो, की आम्ही आत्तापर्यंत सद्गुणांनी वागण्याची प्रक्रिया सुरू झाली, पण स्वातंत्र्यवीर सावरकरांचं एक सुंदर वाक्य आहे. सावरकर असं म्हणतात की सद्गुणाचा अतिरेकसुद्धा विकृतीच आहे. सद्गुणाचा अतिरेक विकृतीच आहे आणि ती अनुभवली आपण 47 सालापासून. नेहरूंच्या काँग्रेसनी सातत्याने दाखवलं की जे जे त्यांच्या कार्यकारिणीच्या पद्धतीच्या विरोधात जाणारी वाक्य आहेत ती तिथून नाहीशीच करून टाकायची. ते अगदी कुसुमाग्रजांच्या अतिशय अप्रतिम जितेंद्र अभिषेकींनी गायलेल्या सर्वात्मका सर्वेश्वरा या कवितेपर्यंत ती नाही अभ्यासक्रमात. आम्ही कोणीच उठाव केला नाही, कारण आम्ही उठाव करत नाही. का काढली कविता म्हणून आमच्या इथे अजिबात हिंदू लोकांना त्रास झाला नाही, पण शासनानं ती काढली का तर अल्पसंख्याकांची मनं दुखावतील म्हणून. इथे हा सद्गुणाचा अतिरेक विकृतीकडे जायला लागला म्हणून तुमच्याशी हा संवाद आहे.